मग त्यांचा सगळ्या स्वरावर बरे तर आमचं ता आंदोलनवर बरे आता चलून दे मग आता तुला शक्ती दम बघायचा मराठ्याचा उद्या आंदोलन झालं बघ मराठ्यांचा दम काय असतो घ्या राजकीय करिअर खराब करून तुमचं आम्ही तर सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबाजावणीच घेणार कोणी आडवा येतो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबाजावणीच दिसल तुम्हाला चलो धन्यवाद नाही नाही आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे त्याचं तर आम्ही पहिल्यांदा स्वागत केलेलं आहे याच आंदोलनानं समाजाला दिलेलं आहे त्याबद्दल काही दुमत नाही दुमत असण्याचं काही कारण बी नाही पण आमच्या सगळ्या आधी सुद्धा तुम्ही काढली त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही अधिवेशन घेतलं कशाला अधिवेशन हे गोरगरीबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे करोडोच्या संख्येनं लोक एकत्र आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी अधिवेशन असतं अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला गोरगरिबांच्या मराठ्यांचं वाटवलं करायला याच्यासाठी करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा हट्टा पाहिजे एकच विषय घेता आणि आमच्यावर थोपवत आहे का ते आरक्षण ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाही आहे मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसुद्धा पन्नास टक्क्याच्या आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्र भरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या स्वयंच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कस काय करत नाही म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी गोरगरीबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरं ताट दाखवता हो हे चालणार नाही आज बात न चालणार आम्हाला सगळ्या स्वयांचीच अंमलबजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणखी ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमाग असे दावे होते पंधरा चारनुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोन व एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेले मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार ला आहे न्यायालय म्हण काय म्हणत आहे त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार ला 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 आहे आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हेही बघावं ला लागणार ला ला आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पुर ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे व्यजन काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळा होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे मराठ्यांचं कुणबी आरक्षण हे हक्काच आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे त्याची अंमलबाजवणी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोरं मोठे होते ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही अधिसूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठं शक्य आहे अधिसूचना काढलीच कशाला सरकारी का कोणी तुम्ही अधिसूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही मग आधी काढली कशाला हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला हे मागणी कोणाची कोणत्याच मराठीची नाहीये आता पुढे काय उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या स्वरांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आम्ही मागे हटत नाहीत मराठी आता पण पण दहा टक्के मिळतय हे काहीतरी पदरात पडतय असं वाटत नाही का शंभर दीडशे जणांला दोघा तिघाची मागणी होती त्यांची आट्टापाई त्यांना पाहिजे फक्त ते पण त्याच्यात मराठ्यांच्या पोरांचे वाटलो होणार आहे ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागं एसीबीसी जर होत झालं चार वर्ष आंदोलन केले असेच पुढे पाच सात वर्ष आंदोलन करायची म्हणजे नुसते आंदोलनाचं वय निघून जाणार त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का इथं आमचं टिकणार आरक्षण हक्काचं ओबीसीतलं त्या आरक्षणाची आधी सुद्धा तुम्ही काढली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे बाकीचं आम्हाला काय कळत नाही पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते ज्या जमिनीचा सात बारा नाही ते तू कस काय टिकणार ज्या जमिनीचा सात बारा तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही ताबा कर ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याचे वर आहे इंदिरा असा जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याचे वर आरक्षण टिकत नाही अरे मराठी हुशार झाले बाबा आता इथून मागही तुम्ही आम्हाला तेच शिकिल आम्ही टिकणार दिल एसीबीसी टिकणारच होत कमल वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं आजही पोर आंदोलन करते ते अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही तुम्ही आता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेटनं फक्त मंजुरी दिली प्रक्रिया लई लांबे पहिल्यांद नव्हतं कळत दप्तर तुमच्या जवळ आता आमच्या जवळ सुद्धा आहेत नाही पण दोन हजार अठरा ला जो, जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं पण आताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असा सरकारचा दावा आहे सरकारने त्यावेळेस दावा केला होता कमिशनचा म्हणून तिकडे आहे आणखी त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तवडतोवर रद्द होणार सिद्ध करूच तर तीन वर्ष जाणार लागली काळी आमच्या पोरायची पुन्हा झालं वाटलं आमचं पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच मग नाही त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही म्हणून ते आरक्षण टिकलं नाही आता मात्र ती जबाबदारी सरकारने सरकार घ्यायला तयार आहे त्यावेळेसच सरकारनेच सरकार घेतली होती त्यावेळेस काय शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून त्यावेळेस सरकारनेच घेतली होती सरकार असंच आहे आमचं त्याबद्दल दुमत नाही भाऊ तू टिकेव नाही तिकडं तुमच्या गळ्यात बांधून घेण आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीच आहे ते आम्हाला पाहिजे आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयांच्या आधी सूचना त्याची अंमलबजावणी करा ते ज्याला घ्यायचं ते घेतील हे आम्ही म्हणतोय कुणबीचं ज्याला घ्यायचं ते घेईल इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही पण ज्याला जे जा पाहिजे ते घेईल याची अंमलबजावणी करा नाही सगळे सोयरी अध्यादेशानंतर कायद्या करण्यासाठी काही वेळ लागतो आहे लावलं का वावर तुला पन्नास मग तुला वेळ लागतोय तु काय वेळ लागतो मागास वर्ग आयोगाचा अहवाल आणायला साडे चार लाख कर्मचारी झुंजले मग आता जे हरकत आल्या ते एका रात्रीत वाचू शकता इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडे वेळ लागतोय कशाला दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही का मराठी एडी समजत का मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय कोणतं टिकणार आहे कोणचं नाही टिकणार पुन्हा पोराचा वाटलो होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची ती आमच्या हक्काची हट्ट नाही आमचा देव त्यांचा काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आम बल... तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वयंच मीच करावी लागणार आहे पण पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार नाही आम्हाला लढावंच लागणार आहे लढल्याशिवाय न्यायच नाहीये आणि मी तरी आर जवळ सोडीत नसतो एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं धुपानच काढतो सोडित नाही त्याशिवाय मग ते कसला का कोणतं सरकार असो नाही तिकडे फारकार असो माझ्या जाती दैवत मानलेलं आहे जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे आणि कसे सगळे स्वारीच्या अंबलबाजाऊणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत देत पाटील आताची आत्ताची आता एक महत्वाची बातमी आहे की हे जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झालेलं आहे दहा टक्क्याचं आरक्षण त्याला छगन भुजबळांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे म्हणजे मूळ तुमची जी मागणी आहे त्याला बदल देऊन सरकार काहीतरी थोपवत आहे मराठा समाजावर म्हणून भुजबळांनी पाठिंबा दिला असं म्हणायचं अरे मराठ्यांच्या विरोधात जे जे असेल त्याला त्याला पाठिंबा देतो ते त्याचा दिदारा झाला कशामुळे मग आणि त्याने आर देव विषयीचं वाटलं केलं कशामुळं आत्ता चालता चलता धनगर बांधवाच्या आरक्षणाचं वाटलं करून गेलाय देऊ आत्ता तेव्हा हाईच नास्तिक पहिल्यापासून तो पाठिंबाच देणार फक्त मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी याला पाठिंबा देऊ नका नसता तुम्हाला या आम्ही जी ओबीसीची मागणी केली करोडो मराठ्यांनी याला सगळ्या आमदारांनी मंत्री महोदयांनी पाठिंबा देणार असता उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी हे सिद्धच झालं म्हणून आमचा आम्हालाही गरज नाही मग तुमची तुम्हाला आमच्या okay. पोरांची गरज नाही तर आम्हालाही तुमची गरज नाही कारण आम्हाला आता तुमच्यापेक्षा आमचे लेकरच मोठे पण आता कॅबिनेटने हा निर्णय घेतलेला आहे मग आता हा निर्णय तर पुढे जाणारच त्यासाठी सगळ्या सत्ताधारी विरोधी आमदारांनी जे मराठ्यांना सपोर्ट करू शकतात त्यांनी काय करायला हवं असं तुमचं म्हणणं आहे सगळ्यांनी सगळ्या सोयांच्या बाबतच्या अंमलबजावणीसाठी भूमिका घ्यावी याला जरी कॅबिनेटने मंजुरी दिली तर आमचा कुठे विरोध आहे म्हणतो आम्ही ज्याला हे तो घेईल त्यांनाच लागते शंभर गरज नाही त्याची इकडे पाच सहा करोड मराठा आहे यांना हे टिकणार पाहिजे कारण हे राज्यात आणि केंद्राच्या दोन्हीकडे इकडे अधिकारी बनणार आहेत इथं ह्या आरक्षणाचा भरोसा नाही हे मिळल मिळल मध्ये एकच घर बांधल्या सारखं खालून टाकली माती वरून टाकला स्लॅब खालची माती निघून गेली पडण बोकांडे आमचे ते घर हे असलं खोटे धंदे नको आहेत आम्हाला तुम्ही ते द्या ज्याला घे ते घेईल त्याचे तुझं बघून तू त्याला काय आम्ही नाही सांगितलं हे आमचं ओबीसीतलं आरक्षण आहे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि पाहिजे याच्यात आमचे पोरं मोठे होणार आहे ते सरकार करत नाही मग आता मुख्यमंत्र्यांवर तुमचा विश्वास आहे का आजचे दिवस आम्ही वाट बघणारच अधिवेशनात आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा घेतोत का उद्या त्याला सगळं डिक्लेअर आंदोलन डिक्लेअर मराठी स्वतःच्या पोरासाठी पुन्हा लढाई लढणार आणि जिंकणार आता काही राहिलेलं नाही आमचंही फक्त अंमलबाजावणी राहिले आणि आमच्या शेतीचं काम म्हणतात पंच्याऐंशी टक्के उरका ले ले। आता आम्हाला काही काम नाही तुम्हाला मराठी शक्ती दम बघायचा आणि बघा तुम्ही आता तुम्हाला आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावणार आहे आमचं बिकायला मोठं काम राहिलेलं नाही सरकारकडे आमचं फक्त अंमलबजावणी राहिली तेवढीच आम्हाला घ्यायची अध्यादेशानंतर काही दिवसानंतर ऑटोमॅटिक ते कायद्यात रुपांतर होणार हे जवळपास निश्चित असतं ना मग जर दिला ना निश्चितीसाठी तुम्हाला प्रक्रियेसाठी पंधरा दिवसाचा हरकत हरकते मागितलं ना तुम्ही आता जी कायद्याची प्रक्रियेसाठी दिवस लागते ते दिले ना मराठी तुम्हाला पंधरा दिवस सोळा तारखेपर्यंत घेता दोन अडीच वर्षे तुमचं वाचनच होणार नाही हा मला काय करा तुम्ही वाचवण्याचं नको वाचू जे बोललात ते करा तुम्हाला पाहिजे वेळ दिलाय आम्हाला बाकी काही कळत नाही आता बस झाला आम्हाला चर्चा बद झाल्या आमच्या अभ्यासक थकलेत तुमच्या पुढे आमचे वकील थकले तुमच्या पुढं आमचा फक्त साधा आणि सोपा विषय आता अंमलबजावणी करा मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर घेऊ नका म्हणजे आता हा सारक्षणास पात्र आहे असा आयोगाचा अहवाल आहे निष्कर्ष काढलाय त्या केसेस प्रमाणे पात्र आहे समज म्हणून आता जर मागासवर्ग आयोगानं इंद्रा साहनीचा जजमेंटचा निर्णय आधीच कस काय सिद्ध केला कसा काढू शकते त्यांच्याकडे एकच काम आहे समाज मागास सिद्ध आहे का बघणे आणि अहवाल कॅबिनेट मुख्यमंत्र्याला सुपूर्द करणे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेट समोर तो अहवाल ठेवणे निष्कर्षच्या अगोदरच कस काय कोण सांगू शकतो सांगा बरं तुमच्यातला एखादा मला की तुम्ही अमक्या के तारखेला केलं मारणार आहेत म्हणून आधी कस काय मागास वर्गायोग सांगू शकतो की इंद्र सहा जजमेंट प्रमाण आहे ते कोर्टात जायचंय कोर्टाच्या त्रुटी तुर, भरण्यासाठी तुम्हाला कोर्टात अहवाल द्यायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर जर इंद्रा सहानी देते तर राज्यातल्या सगळ्या प्रश्न समाजाचे प्रश्न सुटणारे सगळ्या राज्यातले त्यांनी कसा निष्कर्ष लावला हेच कळा नाही मला निष्कर्ष लावण्याचा अधिकार दिला म्हणजे न्याय मंदिरच झाले ते आता मग सगळ्या स्वराचा लावून टाका तेवढा हि तेवढा एक अहवाल द्या सरकारला एखाद्या कागदाचा वरची अपवादात्मक स्थिती आहे त्यांनी फक्त मागासले पण सिद्ध केले आधी होत सोळा नंतर झालं बारा तेरा टक्के आता आले दहा टक्क्यावर हे निष्कर्ष आणि हे आयोग आम्हाला सांगणार आता म्हणजे मराठा आरक्षण वाढायचं तर कमी कमी होत चाललंय लोकांची लोकसंख्या वाढली आमची कमी होत चालली सोळा टक्क्याहून हो, तेरा टक्क्यावर आलो हो, तेरा टक्क्याहून हो, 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 आता बारा बारा दहा टक्क्यावर आलो दहा टक्क्यावर जाऊ दे तीन टक्क्यावर निष्कर्ष आणि वा सत्ता चालवता तुम्ही म्हणजे त्या त्या आयोगाने वेगवेगळे टक्केवारी ठरवली होती ती का मग काय काडी लावणे मराठ्याला दुसरं काय नाही सरकारने मराठ्यांचं वाटुळं करायचं ठरवणे आणि यांनी देणे आमचं हे बघा त्याच्याबद्दल दुमत नाही त्या प्रश्नात आम्हाला पडायचं नाही तुम्ही दहा टक्के द्या आणि तर चाळीस टक्के द्या काही देणे घेणं नाही मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण हा सगळा निर्णय हा सरकारने घेतलाय आहे कुठलं तर राजकारण डोळ्यासमोर ठेवून घेतला असं वाटतं उलट राजकारणाचा तोटा केला त्यांनी पुरे बला जात एका बाजूला विरोधात घालून बसले उलट का स्वतःचा कार्यक्रम स्वतःच्याच हाताने लावून बसले सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा त्या दहा टक्क्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही ज्याला घे हो ते तेव घेईल त्याचं नशीबंदी हो ते टिकल नाही टिकल त्याच्या नशिबानं आम्हाला त्याशी कमेंट करायची नाही देणं घेणं पण नाही आमची मागणी कोणबी प्रमाणपत्र नोंदी त्यांचे प्रमाणपत्र देणे ज्यांचे सापडले नाही त्यांच्यासाठी ज्या महाराष्ट्रात मराठा समाजात मोदी सापडण्यात त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा त्याची अंमलबाजवणी करा तुम्ही दहा टक्केने वीस टक्के द्या आम्हाला काही दुखणं नाही पण आम्हाला मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणीच पाहिजे त्यात आमचे पुर मोठे होणार ओबीसी ला दुखू नये म्हणून हा सगळा आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय मग त्यांना दुखायचं नाही आणि आमच्या डोक्यात दगड घालतात काय आमचं भांडण ओबीसीचे नाही सरकारशी त्यांचा उद्योग त्यांनी बघायचा आमचा उद्योग <laughs> आम्ही बघतो त्यांनी त्यांच्या आरक्षणाबद्दल बघायचं आमच्या आरक्षणात डोकवायचं नाही कारण आम्ही ओबीसी आरक्षणात येत आमच्या नोंदी सापडलेल्या आणि ज्याच्या नोंदी सापडल्यात त्याच्या सगळ्या सोयऱ्यांच्या आधी सुद्धा सरकारनं काढलेली तुमचं भांडण सरकारशी आहे आमचं भांडण सरकार तुमचा उद्योग तिकडं बघायचा आमच्याकडे तुम्ही झुपड डोकं लावायचं नाही राजकारणामध्ये जाती आणि धर्माचं मतदानचं मतांचं महत्व असतं त्या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हा सगळा निर्णय घेतला जातोय आणि दुसरीकडे ओबीसीना धक्का न लावता आरक्षण दिलं आहे आणि मराठ्यांनाही खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय के निवडणुकीच्या जा वर्षान असं चारशे आणि पाचशे निवडणुकीचं स्वप्न बघता बलाडे बाजूला लुटली आणि स्वप्न बघायला निघाले आता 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 आंदोलन आणि चर्चा नाही एवढंच शिल्लक राहिले ते चर्चेचं बघून आता आंदोलनाचं उद्या बघू हा आम्ही आज वाट बघणार तुम्ही सगळ्या सोयांवरती चर्चा करतात का ना अंमलबजावणी करणार आहेत का कारण आमची मागणी ती आम्हाला करोड मराठा ते पाहिजे कारण राज्यात आणि केंद्रात मराठ्याचे पोर मोठे होणार आहेत अधिकारी होणारे आम्हाला पाहिजे ते आरक्षण आणि हे काय कोणाच हिसकून फिसकून घेत नाही तर कोणाला धक्का फक्का लागत नाही आमच्या नोंदी दिवस सापडल्या तुम्ही मानसिक तयारी केली का पुढे पुढच्या आंदोलनाची अरे आम चार दिवस झाले आमची तयारी झाली मला गप्पशी गप्बसी ती देऊ मला म्हणते तुम्ही बाजू सारखा म्हणलं नाही बाबा उगा बसा हा यामध्ये म्हणजे तुम्ही उगा एक दिवस बाजूला तिकच देत नाहीत आपल्याला हे संयमानं घ्यायचंय म्हणूनच आपण पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालेली जवळपास आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळाले शांततेमुळे त्या नोंदीच्या आधारावर आता आपलं काय राहिलेलं नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबाजी राहिली एका धनक्यात आपण ती सगळ्या सोयरीच्या अंमलबाजी घेऊ काळजी करू नका फक्त उद्याची जी आंदोलनाची दिशा ठर प्रमाण आंदोलन करा एका दणक्यात तुमच्या पोराला आरक्षण मिळालं मराठ्यांनी लक्षात ठेवा काळजी करू नका आपलं आंदोलन ज्या ज्या वेळेस आपण ठरविलं त्या त्यावेळी ते इश्यू झाले त्यामुळे तुम्ही काळजी नाही करायचे पठ्यानी जर तुमचं पोरग बसलेले काळजी करू नका नियम आणि चर्चे मूळ चर्चेनंतर हा प्रश्न सुटू शकतो असं तुम्हाला वाटत नाही का की केवळ आंदोलन हा पर्याय आणि मग चर्चा नाही केली ना आता होते सगळं सहा महिने काय कीर्तन केलं काय <laughs> चर्चाच केली ना सहा महिने फेस पाडा ना चर्चा करू करू आमचं त्यांचं आंदोलन बाबत बोलला आता अमित देशमुख आलेले विधानभवनात आणि त्यांनी बोटगपन घातलं तुमच्यावर फोटो हा हेच सगळ्यांनी म्हणावं विरोधी पक्षातल्या आमदारांनी त्या मोहोदयांनी मंत्री महोदयांनी तुम्हाला महोदय म्हणतो बो साहेब म्हणतो बो मान्य श्री म्हणतो तुम्ही नामदार नसले ना, तरी नामदार म्हणतो बो आम्ही तुम्हाला पण सगळ्या स्वराच्या बाजून उभा राहा आणि सगळे हे आज बोला ज्याला बोलायला देणार नाहीत त्यांनी तसे पत्र पाठवा सांगू नका कारण आम्हाला आम्हाला बोला दिलं तुमचे पत्र पाठवा सगळ्या सोयांची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून तरच तुम्ही आमचे नाही तर मराठा विरोधीच किती गप्पा हा ना मग तुम्ही आमच्या लेकराच्या विरोधातले शंभर टक्के तुम्ही विषयाची बाटली घेऊन आमच्या पोरांसाठी उभा राहिलेत हेच अर्थ उद्यापासून आमदारासाठी मंत्र्यांसाठी पाटील साहेब हे झालं विधानभवनातलं किंवा मंत्रिमंडळातलं त्याच्याशिवाय सांगायचं झालं तर बाहेर कुणबी एकीकरण समिती जी आहे ती विधानभवनावर मोर्चा काढते मध्ये नको म्हणजे राजकीय आणि सामाजिक दोन्ही ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का अरे गेले कुणबीत म्हणा विरोध करतो काय कुठं निघाला पण घरी आता गप्चित मराठे गेले सव्वा कोटी मराठे आरक्षणात गेले अंबलबाजवण्याची राहिला विरोध का करतो तो खातो का एकटाच मग विरोध करतो इथं करोड मराठी एकीकडे तू कोणचा विरोध करतो एखाद्या राजकारण्याने सांगितलं असं काढे पळलं ते त्याला सांगितलं असं तुला देऊ महामंडळ फामंडळ एखादं तिकीट तुकीट, त्यासाठी इमरमरी सध्या दुसरं काय नाही त्याच्यासाठी जाईन दहा पाच जण घेऊन इकडून तिकडून गोळा करून सरकारचा पूर्ण कार्यक्रम असं की स्वतंत्र आरक्षणावर भर असणार आहे आणि सगळ्या स्वयंबाबत सध्या तरी कुठे चर्चा कोणी करत नाही पण त्याच्यावर काही मग त्यांच्या सगळ्या स्वयरावर आहे तर आमच्या आंदोलन आहे आता चलून दे मग आता तुला शक्तीन दंपाखा मराठ्याचा उद्या आंदोलन झालं बघ मराठ्यांचा दम काय असतो घ्या राजकीय करिअर खराब करून तुमचं तुम्ही आम्ही तर सगळ्या स्वारीच्या अंमलबाजावणीच घेणार कोणी आडवा येतो सगळ्या स्वारीच्या अंमलबाजावणीच दिसाल तुम्हाला चलो धन्यवाद